जय हिंद मित्रांनो, नमस्कार. मित्रांनो बघा, मागचे आपण बँड्समनचे व्हिडिओ टाकले आहेत. बऱ्याच विद्यार्थ्यांचे भरपूर कॉल येत आहेत की सर पुन्हा एकदा ते बँड्समनचं इन्फॉर्मेशन सांगा की जे 2024मध्ये जे भरती झाली बँड्समनचे, त्याचं मेरिट कशा पद्धतीने लागलं आहे, कशा पद्धतीने कॅरेक्टर असतो, काय टेस्ट कशा पद्धतीने असते किंवा उंचीमध्ये आता सूट असते का, असे भरपूर काही प्रश्न आहेत. ते कुठले ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांचे प्रश्न आहेत, कारण ग्रामीण भागात या गोष्टीबद्दल माहीत नाही. बऱ्याच काही विद्यार्थ्यांना पोलीस व्हायचे पण त्यांना ते उंची बसत नसल्यामुळे ते मग हे त्यांच्यासाठी बँड्समन हा पर्याय खूप अतिउत्तम आहे, कारण की उंचीमध्ये सवलत आहे, विथ शिक्षणामध्ये सवलत आहे. कारण की विद्यार्थी 12वी पास नसून तर 10वी पासवरतीच बँड्समन देऊ शकतो. असे काही ग्रामीण विद्यार्थी भागात विद्यार्थी आहेत, त्यांना वाचता येतं, थोडंफार नॉलेज आहे, पण बाकी ते कशा पद्धतीने लिपी कशा पद्धतीने काय असतं ते माहिती नाही, पण त्याचं शिक्षण 12वी झालेलं नाही, 10वीच झालं आहे, तोही विद्यार्थी पोलीस होऊ शकतो. म्हणून आपण इथं जे नाशिकला जे अकॅडमी आहे, मागे पण व्हिडिओ टाकलेले आहेत बँड्समनचं, संपूर्ण स्वतः सरांना बँड्समनमधून पोलीस पण आहेत ते, आणि त्यांना क्लासेस पण घेतात, कशा पद्धतीने विद्यार्थ्यांना मार्गदर्शन पण करतात. मग आपण या बँड्समनबद्दल सरांना थोडंसं विचारू की प्रोसिजर कशा पद्धतीने असते, 2024ची प्रोसिजर कशी झाली बँड्समनची आणि कुठले कुठले वाद्य असतात ते व्यवस्थित आपण समजून घेऊ. मित्रांनो, सर थोडंसं समजून सांगा विद्यार्थ्यांना की कशा पद्धतीने काय आहे बँड्समनचे 2024.
बघा, 2024ला जी बँड्समनची भरती झाली त्या 2024मध्ये त्यांनी GR change केला बँड्समनचा. याच्या आधी बँड्समनची भरती व्हायची तर त्यावेळेस जी स्किल टेस्ट असायची तिला वाजवायला मार्क नसायचे, तर ती फक्त डायरेक्टली क्वालिफाय असायची. पण ह्यावेळेस त्यांनी GR change करून त्यांनी प्रत्येक गोष्टीला मार्क दिलेले आहेत. जसं की वाजवण्याला मार्क असतील, त्याच्यानंतर तुमची वेस्टर्न लिपी असेल त्याला मार्क असतील आणि स्वर ओळखण्याला, असे तीन प्रकार असतात, त्याला तिन्ही प्रकाराला मार्क दिलेले आहेत. जसं वाजवण्याला 50 मार्क दिलेले आहेत, वेस्टर्न लिपीला 25 मार्क दिलेले आहेत आणि जे स्वर ओळखतो आपण त्या स्वर ओळखण्यासाठी त्यांनी 25 मार्क ठेवलेले आहेत. असे टोटल 100 मार्काची टेस्ट असते आणि त्या 100 मार्कापैकी आपल्याला किमान 50 मार्क घेणं गरजेचं आहे. ज्या मुलांना 50 किंवा 50पेक्षा जास्त मार्क पडलेत तेच मुलं फक्त त्यांनी यावेळेस पेपरला क्वालिफाय केलेले आहेत. बघा, जी बँड्समनची भरती आहे त्यामध्ये तुम्हाला ग्राउंडमध्ये जसं इतर पोलीस कॉन्स्टेबलला तुम्हाला मेरिट लागतं ग्राउंडमध्ये, तसं इथं बँड्समनला मेरिट नाही लागणार. यांनी पण त्याच्यासाठी सेपरेट GR काढला आहे की तुम्ही जी बँड्समनची मुलं आहेत ते त्या मुलांना ग्राउंडमध्ये किमान 50% मार्क असणं गरजेचं आहे. मग जसं की तुम्हाला ग्राउंड 50 मार्काचा असेल तर तुम्हाला 25 मार्क किमान घेणं गरजेचं आहे. ज्या मुलांना 25 आणि 25पेक्षा जास्त मार्क आहेत ग्राउंडला त्यांनाच फक्त स्किल टेस्टला बोलवलं गेलं आणि 25पेक्षा कमी जे आहेत त्यांना नाही बोलवलं. मग थोडक्यात विचार केला गेला तर जसं की ज्या मुलांचं ग्राउंड कमी आहे, काही मुलं 38-40 मार्क घेऊनसुद्धा पेपरला बसत नाही, तर त्या मुलांना हा एक गोल्डन चान्स मिळाला आहे. एक आपण बँड्समनमध्ये एक फॉर्म पण वाढतो आणि एक चान्स पण मिळतो आपल्याला की आपण पेपर देऊन आपली स्किल पण दाखवू शकतोय आणि एक चांगलं पद पण आपण मिळवू शकतोय.
बघा, म्हणजे तुम्हाला जे कशा पद्धतीने आणि त्यातनं आता आपण सरांना अजून एक प्रश्न विचारू, कारण की बऱ्याच विद्यार्थ्याचा एक प्रश्न आहे की तो सर बँड्समनचं मेरिट कशा पद्धतीने लागतं आहे. जसं आपला पोलीस भरती, रेग्युलर पोलीस भरतीला 100 मार्काचा पेपर, 50 मार्काचा ग्राउंड, असं एकूण दोघे मिळून काही जिल्ह्यांना 130 मार्क, काही 135 मार्क. बँड्समनचं मेरिट कसं लागतं आहे की जे लिपीचे जे आपले वाद्याचे टेस्ट आहे त्याचे मार्क पकडले जातात का, किंवा 2024चं मेरिट कशा पद्धतीने लागलं, हे ओपनचं OBCचं थोडंसं त्या संदर्भात बी सरांना आपण माहिती विचारू की जेणेकरून तुमचं ते पण डाऊट क्लिअर होतील.
ओके,
सर, 2024चं मेरिटबद्दल थोडंसं बोला.
बघा, जसं की आपण 2024ची भरती आत्ता मागे झाली, लेटेस्ट भरती आहे, त्या भरतीमध्ये बघा जवळपास 11 जिल्ह्यांना आपली बँड्समनची भरती होती. तर त्या 11 जिल्ह्यांपैकी मोजकेच असे काही जिल्हे आहेत की त्या जिल्ह्यांना जास्त थोडं मेरिट गेलेलं आहे 120च्या पुढे, बरोबर. जसं बुलढाणा असेल आणि सातारा किंवा ह्या साईडच्या ज्या भरती आहेत त्यांना 125च्या पुढं, 120च्या पुढं मेरिट गेले, कारण की त्या ठिकाणी स्किल टेस्टमध्ये निवडतानाच जास्त मुलं निवडली गेली, त्यामुळे तिथे मेरिट हाय गेला. ज्या ठिकाणी स्किल टेस्ट एकदम परफेक्ट झाली जे JRनुसार, त्याच ठिकाणी फक्त मेरिट हे खाली आलेलं आहे. काही ठिकाणी 110चं मेरिट आलं आहे. आता मुंबई शहरचं जर मेरिट बघितलं आपण तर मुंबई शहरला मेरिट 2 आकडी लागलेलं आहे, म्हणजे अक्षरशः OBCचं मेरिट जे आहे ते 100ला लागलं आहे. त्याच्यानंतर ओपनचं मेरिट 110च्या आसपास आलं आहे. म्हणजे बघा, बरेचसे असे काही जिल्हे आहेत की त्या ठिकाणी मेरिट हे 2 आकडी लागलेले आहे. म्हणजे आपल्याला मेरिटची चिंता करू नका. मेरिट हे तुम्हाला जिथे जास्त मुलं निवडले जातील स्किल टेस्टला तिथे मेरिट हाय जाणार, आणि जिथे स्किल टेस्टला मुलं कमी निवडले जातात त्या ठिकाणी मेरिट हे खाली येतं, कारण कॉम्पिटिशन कमी झाल्यामुळे ॲटोमॅटिक जे आपलं मेरिट आहे ते खाली येत असतं.
मग मित्रांनो बघा, आता मेरिट म्हणजे काय सांगायचं आहे उद्देश की जे मुंबईचा आता जागा खूप होत्यात मुंबईला आणि तिथं वाजण्याची टेस्ट खूप स्ट्रिक्ट घेतली होती, म्हणजे कारण की कोणत्याच ठिकाणी जर थोडंफार मॅनेज करतात मग ते पेपरला जास्त क्वालिफाय होतात. आता तिथं मुंबईला 2 अंकी मेरिट लागलेलं आहे, म्हणजे 110पर्यंत ओपनचं आणि OBC 100च्या आसपास मेरिट आहे. म्हणजे हा एक तुम्हाला, आणि त्यातनं त्यात आता मेरिटचा विचार करू नका, बँड्समनचा पेपर एकदम सोपा येतो, 10वीच्या बेसवर होतो. जे अदर पेपरला जर विद्यार्थी जर अदर पेपरला 70 मार्क पाडत असेल तर बँड्समनचा पेपरला 85 मार्क पाडतो, कारण की बँड्समनचा पेपर सोपा आणि 10वीच्या बेसवरती त्या पेपरचा बेसवर, म्हणून त्या पद्धतीनं मेरिट ठरतं आहे. त्यातनं आता वाद्यांबद्दल प्रश्न, कारण की तुमची ते बी सर कुठले वाद्य, एखादा म्हणतोय सर मी मला ढोलकी वाजवता तर मी घेणार का, एखादा म्हणतोय मला हे वाजवतोय, पण ते वाद्य कुठले व्यवस्थित लागतात ते बी गरजेचं आहे, कारण कुठलंही वाद्य उचलून वाजवताय म्हणून बँड्समनमध्ये जाता येणार. मग वाद्य इन्स्ट्रुमेंट कुठले कुठले मेन आहे ते थोडं आपण सरांकडनं जाणून घेऊ. सर, कुठले कुठले वाद्य जे भरतीसाठी वापरले जातात?
बघा, बेसिकली जसं आपला हा आहे पोलीस बँड, तर पोलीस बँडमध्ये आपल्याला ब्रासचे वाद्य लागतात. तसे भरपूर पद्धतीचे वाद्य आहेत आपल्या भारतीय संस्कृतीचे, पण आपल्याला जसं की भारतीय संस्कृतीमध्ये तुम्ही बघशाल तर तबला असेल, पेटी असेल, या प्रकारचे जे वाद्य आहेत हे आपल्याला बँड्समनमध्ये चालत नाही. कारण बँड्समनमध्ये आपल्याला जर भरती व्हायचं आहे तर आपल्याला जे आपण तोंडाने वाजवतोय ना, जसं की ट्रम्पेट असेल, क्लार्नेट असेल, सॅक्सफोन असेल, इफोनियम असेल, सप्रानो असेल, या पद्धतीचे वाद्य आपल्याला हे बँड्समनसाठी लागणार आहेत. तर ही जी वाद्य आहेत ही आपल्याला शिकण्यासाठी प्रॉपर व्यक्तीकडूनच शिकणं गरजेचं आहे. जसं की काही मुलं असतात की सर आम्ही आमच्याकडे, मला फोन येतात की आमच्याकडे बाहेरचे जे बँड आहेत त्यांच्याकडून आम्ही शिकून घेतो सर, तर तुम्ही आम्हाला सर्टिफिकेट देणार का? तर याच्यात काय होतं माहिती आहे का मित्रांनो, तुम्ही सर्टिफिकेट घेऊन भरती होणार नाही आहे. फक्त सर्टिफिकेटवर कोणीच भरती होत नाही, तर तुमच्यातली काय कला आहे ना ती पण तुम्हाला त्यांना दाखवावं लागते, तर त्यावेळेसच तुम्हाला ते भरती करून घेतात. तर बाहेरच्या लोकांना आहे ना वेस्टर्न लँग्वेज जमत नाही किंवा वेस्टर्न म्युझिक काय असतं हेच माहीत नसतं, तर त्यामुळे काय होतं ॲटोमॅटिकली तुम्ही ते टेस्ट जी आहे ती क्वालिफाय होऊ शकत नाही. त्याच्यामुळे तुम्हाला परत एकदा सांगतो, trumpet, clarinet, saxophone, euphonium, soprano, baritone ह्यासारखी जी वाद्य आहेत हीच वाद्य तुम्हाला फक्त क्वालिफायमध्ये मोडली जातात. ओके
ओके, म्हणजे ते बी तुमचा डाऊट क्लिअर झाला की सर आम्हाला फक्त सर्टिफिकेट पाहिजे. हे बी कॉल खूप येतात की सर आम्हाला वाद्य वाजवता येतं, आम्हाला सर्टिफिकेट पाहिजे. तुम्हाला सर्टिफिकेट पण भेटेल, त्याच्याबद्दल वाद नाही, पण तुम्ही सर्वात पहिले तुम्हाला स्वतः येतं आहे का? आणि त्यातनं त्यात सर काही जणांचं म्हणणं आहे की फक्त सर्टिफिकेट हवे आम्हाला, तसं भेटेल का?
बघा, फक्त सर्टिफिकेट असेल ना तर सर्टिफिकेट तुम्हाला द्यायला तर कोणी देईल, पण मग त्या सर्टिफिकेटला व्हॅल्यू नसणार आहे. कारण की तुम्हाला जर वाजवताच आलं नाही तर तुम्हाला क्वालिफायच करणार नाही आणि तुमच्या सर्टिफिकेटला तिथंच तुमची जी काही सर्टिफिकेटची व्हॅल्यू आहे ती तिथंच संपून जाणार आहे. जर तुम्ही क्वालिफायच नाही झाला तर ते सर्टिफिकेट घेऊन काय करणार, हा एक प्रश्न असतो. त्याच्यामुळे तुम्हाला येत असेल वाजवता तर 100% तुम्ही सर्टिफिकेट घ्या, पण तुम्हाला येत नसेल तर तुम्ही फक्त सर्टिफिकेट घेऊन आणि एक फॉर्म वाढतोय म्हणून तर असं करू नका.
बरोबर. त्यातनं त्यात लँग्वेज पण खूप महत्त्वाची दादा, लँग्वेज, कारण की ती शिकवली जाणार वेस्टर्न लँग्वेज, ती बी गरजेची आहे. कारण की नुसतं वाजून चालणार नाही, कारण की ती 100 मार्काची टेस्ट होईल, त्यापैकी 50 मार्क मिनिमम पाडावं लागतात तरच तुम्ही पुढे जाणार आहे. म्हणून त्याही पद्धतीने सरांचा नाशिक येथे क्लास आहे स्पेशल, भरपूर मागच्या भरतीत बी भरपूर विद्यार्थी सिलेक्शन झालेले आहेत. आताही सरांचा इथं क्लासेस चालू आहेत, जेणेकरून सरांचा एक उद्देश आहे की ग्रामीण भागातून जे काही विद्यार्थ्यांना शिकायचं असेल, खरंच पोलीस व्हायचं असेल, त्या विद्यार्थ्यांना बघा खाली नंबर दिलेला असेल स्क्रीनवरती, सरांचा नंबर असेल, त्या नंबरवरती कॉल करा. अजून काही डाऊट असेल तर विचारून घ्या की सर कुठल्या कुठल्या पद्धतीने, स्वतः सर बँड्समन पोलीस असल्यामुळे तुम्हाला त्याचं डिटेल माहिती भेटेल. असं काही नाही की एखादा समजा जर एखादा क्लासवाला असेल, त्याला का बँड्समनचा तो त्या क्षेत्रात नसेल बी, तो सांगतो, तो वरवर माहिती देऊ शकतो. पण सर या क्षेत्रात आहेत, या क्षेत्रात असल्यामुळे संपूर्ण सखोल माहिती भेटेल. खाली दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा. यांच्या ऑनलाईन पण बॅचेस आहेत. काही विद्यार्थी असे आहेत की सर आम्हाला नाशिकला येणं शक्य नाही, ऑनलाईन भेटेल का? ऑनलाईन पण तुम्हाला शिकवतील सर, कशा पद्धतीने काय स्पीच, कशा पद्धतीने लँग्वेज काय, हे सर्व ऑनलाईन पण कोर्स तुम्हाला उपलब्ध आहे. पण तुम्ही त्यासाठी कॉल करा खाली दिलेल्या नंबरवरती. आणि जेही काही डाऊट असतील, परत सांगतो, कमेंट करा. कारण कमेंटने काय होतं की तुमचे डाऊट आम्हाला कळतात. कमेंट वाचल्यावरती अरे हा विद्यार्थ्याला ह्या डाऊट आहे, ते डाऊट आहे. कमेंट करताना फक्त विचार करून कमेंट करा. काही चुकीच्या कमेंट केल्याने काय होतं, तुमच्या एका चुकीच्या कमेंटमुळे मागचे जे 10 विद्यार्थी पॉझिटिव्ह कमेंट करणारे असतात ते थांबून घेतात. कारण काय होतं आहे की यार चुकीचे किंवा काही एखादा वाईट शब्द बोलतो की यार मग आम्ही प्रश्न विचारल्यावर तर आम्हालाही कोणी चुकीचं बोलेल का, ही भीती असते. म्हणून मित्रांनो, आपल्यामुळे कोणाचं नुकसान होणार नाही, ते तुम्ही काळजी घ्यायची आहे. आणि परत सांगतो, काही डाऊट असेल सरांकडे खाली नंबर दिलेला आहे. आणि तुमच्या त्यांच्या स्पेशल बॅच चालू आहेत नाशिकमध्ये, 2 ठिकाणी बॅचेस चालू आहेत आणि ऑनलाईन पण बॅचेस चालू आहेत. ज्या विद्यार्थ्यांना जॉईन करायचं असेल तर सरांशी कॉन्टॅक्ट करा, व्यवस्थित माहिती घेऊन घ्या. आणि काही कशा पद्धतीने आहे, येणाऱ्या 2025ला कशा पद्धतीने टार्गेट करायचं आहे, कशा पद्धतीने सिलेक्शन व्हायचं आहे, हे तुम्हाला माहितीच आहे. आणि कारण की दिवस तेव्हाच बदलणार आहेत जेव्हा तुम्ही सिलेक्शन होणार आहेत. दिवस बदलण्यासाठी तुम्हाला सिलेक्शन घेणं खूप IMP आहे आणि त्यासाठी आम्ही मदत करणार. वेळोवेळी तुम्हाला मी तिथं व्हिडिओ पण टाकत राहणार, कशा पद्धतीने विद्यार्थ्यांची प्रॅक्टिस. नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगेल विद्यार्थ्यांची प्रॅक्टिस कसे कसे वाचतायत, काय असतात. ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला संपूर्ण माहिती भेटली असेल काय कशा पद्धतीचे. आणि अजूनही नाही कळालं असेल तर तुला नंबर दिला आहे, त्या नंबरवरती कॉल कर दादा आणि व्यवस्थित तू समजून घे. आणि बॅच जॉईन करायची असेल तर बॅच जॉईन करून घे. परत सांगतो, काही डाऊट असेल तर कमेंट कर. भेटू पुढच्या व्हिडिओ मित्रांनो. जय हिंद.